Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. परभणी लोकसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिल रोजी मतदान असून दोन हजार दोनशे सत्त्याऐंशी बूथवर मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. सध्या निवडणुकीच्या संग्रामात नेते मंडळ एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. परभणी लोकसभा महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचारसभा वीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता पाथरी रोडवर लक्ष्मीनगरमधील मोकळ्या जागेत होणार आहे. तर महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ तेवीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजता स्टेडियम मैदानावर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा होणार आहे. तर शरद पवार, आदित्य ठाकरे यांची सभा वीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजता बाजार समिती मैदानात कुंभारी पिंपळगाव तालुका घनसांगवी येथे होणार आहे. गत लोकसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाला सर्वाधिक मते मिळाली होती, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दुसऱ्या क्रमांकावर होता. बहुजन समाज पार्टीने लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांवर उमेदवार उभे करणार आहेत. दोन हजार चौदा लोकसभा निवडणुकीत बसपा आणि समाजवादी पार्टीने एकत्रितपणे निवडणूक लढवली होती. कल्याण लोकसभा निवडणुकीत दयानंद किरतकर यांनी निवडणूक लढवली होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहन मायावती यांनी महाराष्ट्रात स्वबळावर निवडणूक लढविण्याचे ठरविले आहे. याबाबत पत्रकारांशी बोलताना बसपा ठाणे जिल्हा प्रभारी कल्पना किरतकर म्हणाल्या, लोकसभा निवडणुकीत बसपाने महाराष्ट्रात स्वबळावर निवडणूक लढविण्याचे ठरविले आहे. यात ठाणे, कल्याण व भिवंडी लोकसभा मतदारसंघाचाही समावेश असणार आहे. यावेळी ठाणे लोकसभा प्रभारी आयुक्त मधुकर बनसोडे, डोंबिवली विधानसभा अध्यक्ष आयुक्त रवी बनसोडे आदी उपस्थित होते.
पण मला तर असं वाटतं की ह्यावेळेला त्यांचे मताधिक्य खूप कमी होईल, कारण आता जो उमेदवार दिलेला आहे उबाठाने, त्या उमेदवारामुळे ह्याची मतं खूप कमी होणार आहेत आणि कदाचित पराभवाला पण सामोरं जावं जाऊ लागेल.
कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडाल्याचं चित्र आहे. शहरात काल मात्र मध्यरात्री दोन खुनाच्या घटना घडल्या आहेत. विशेष म्हणजे दोन्ही खून रामदासपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत झाले आहे. दोन्ही खुनाच्या घटनांमध्ये दोघांचा मृत्यू झाला आहे. अतुल रामदास थोरात आणि राज संजय गायकवाड असा हत्या करण्यात आलेल्या व्यक्तींची नाव आहेत. अतुल थोरात यांनी धारदार शस्त्रांनी रेल्वे स्टेशन चौकातच हत्या करण्यात आली. तीन अज्ञात मारेकऱ्यांनी अतुलवर धारदार शस्त्रांनी वार करून त्याला जागीच संपवलं. तर शहरातील देशमुख फैल भागातील राज गायकवाडवर तीन अज्ञातांनी धारदार शस्त्रांनी वार करत हल्ला चढवला आणि यामध्ये राजचा मृत्यू झाला आहे.
संभाजीनगर शहरातील सिडको परिसरामध्ये द्वारकादास श्यामकुमार कापड दुकान आहे. त्यासमोर उभ्या असलेल्या फॉर्च्युनर गाडीला सेवन ही एम जी एम करून येणाऱ्या रिक्षाने उभे असलेल्या गाडीला जोराची धडक दिली. यामध्ये फॉर्च्युनर गाडीची पाठीमागील काच फुटली आणि रिक्षाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. धडक देताच रिक्षा स्टँडवरील रिक्षा चालकांनी अपघातग्रस्त रिक्षा चालकाला बाहेर काढून प्राथमिक उपचारासाठी पाठवले असल्याची माहिती सिडको पोलीस ठाणे उपनिरीक्षक भाग्यश्री शिंदे यांनी दिली आहे. नांदोरी येथे सप्तशृंगी देवीच्या यात्रा उत्सवानिमित्त धुळे जिल्ह्यातून दरवर्षी लाखो भाविक दोनशे किलोमीटरहून अधिक अंतर पाच दिवसात कडाक्याच्या उन्हात पायी प्रवास करून सप्तशृंगी देवी दर्शनासाठी नांदुरी गडावर जात असतात. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या शिरपूर तालुक्यातून हजारो भाविक कालपासून देवीच्या दर्शनासाठी निघाले असून आज त्यांनी पदयात्रा धुळे शहरात दाखल झाली आहे. यावेळी धुळेकरांनी देवीच्या रथाचे पदयात्रेचे जंगी स्वागत केले. गेल्या अनेक वर्षांपासून गडावर पायी जाण्याची प्रथा शिरपूर तालुक्यातील भाविकांसह युवा तरुणांनी टिकवून ठेवली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. डोंबिवली पूर्व स्टेशन परिसरात काही जण लुडो खेळत असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये काही तरुण पैशाची देवाणघेवाण करताना दिसून होते. व्हिडिओची माहिती मिळताच डोंबिवली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यावेळी काही मजूर व या ठिकाणी मोबाईलवर एकत्र मिळून लुडोचा गेम खेळत असल्याचे निदर्शनात आले. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याने पोलिसांनी त्यांना समज दिली आहे. खासदार नवनीत राणा यांच्या संदर्भात अमरावती प्रचार सभेत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्या विरोधात अमरावती राजकमल चौकात भाजप आणि युवा स्वाभिमानच्या महिलांनी संजय राऊतांच्या पोस्टरला जोडे मारून संजय राऊत यांचा निषेध केला. यावेळी संजय राऊत यांच्या बॅनरला विद्रूप करत महिलांनी आक्रमक आंदोलन केलं आहे. ठाकरे गटाच्या कल्याण महिला जिल्हा प्रमुख विजया पोटे यांच्या शिवसेना शिंदे गटात ठाकरे गटाला कल्याणमध्ये खिंडार लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटात मोठ नाराजी नाट्य अरविंद पोटे आणि विजया पोटे हे माजी नगरसेवक असून त्यांच्यासोबत कल्याण लोकसभा मतदारसंघातील सत्तर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. मी कोणाला कळवलं नाही, आता आघाडी युती विषय नाही. शेतकरी शेतमजूर यांच्यासोबत युती करून प्रहार अमरावती लोकसभा लढवतो आहे. प्रसाद लाड यांनी काय म्हणावं, आम्ही त्यावर प्रतिक्रिया द्यावं इतका मोठा विषय नाही, तर लढाई पूर्ण व्हायची आहे. लोक काय म्हणतात, लोकांच्या काय भावना आहेत, निर्णय घेताना लोक भावना व कार्यकर्त्यांना विचार घेतल्याशिवाय निर्णय घेत नाही. आमचे नेते गावखेड्यात बसले आहेत, मतदाराला विचारल्याशिवाय काही निर्णय होणार नाही, अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिली आहे.
चंद्रपूर आर्णी लोकसभा मतदारसंघासाठी सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. या मतदारसंघात राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर, वरोरा हे चंद्रपूर जिल्ह्यातील तर वणी आणि आर्णी हे दोन मतदारसंघ यवतमाळ जिल्ह्यातील आहे. मतदारसंघात एकूण दोन हजार एकशे अठरा मतदान केंद्र असून अठरा लाख सदोतीस हजार नऊशे सहा मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.